नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. चिथावणीखोर जातीवर वेक्तवे करनारे भाजपचे रितेश राणे यांची आमदारकी रद्द करा, यासाठी काँग्रेस कमिटीतर्फे तहसीलदारांना आज सहा सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. पाहूया आपण नाना राऊत यांची खास मुलाखत.
तालुका दंडाधिकारी जिंतूर यांना जाहीर निषेधाचं निवेदन दिलं, कारण गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम जी एकता आहे याला कसं भंग करता येईल यासाठी नेहमीच या राज्य सरकारमधील सरकार मंत्री असेल किंवा आमदार असतील यांनी जे अतिशय घृणास्पद वक्तव्य केलं त्याचा खऱ्या अर्थानं जाहीर निषेध करतो. नारायण राणे या राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रातही मंत्री होते, त्यांचा मुलगा आमदार असताना नगर या ठिकाणी मुस्लिमांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य खऱ्या अर्थानं हे संविधानाला न शोभणार आहे. ज्यावेळेला आमदार म्हणून हे संविधानाची शपथ घेतात त्यावेळेला सर्व धर्म समभाव आम्ही वागू अशा पद्धतीने संविधानाची घेतलेली शपथ खऱ्या अर्थाने ती मोडलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करत असताना महामहिम राज्यपाल आणि महामहिम सभापतींना विनंती करतो की अशा आमदाराची आमदारकी रद्द करण्याची तात्काळ कारवाई करा, नसता या मुस्लिम समाजाबरोबर सबंध हिंदू समाज जिंतूर सेलूसह परभणीसह सबंध महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून या मुस्लिम समाजाचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा रक्त सांडलेलं आहे, ते ते सुद्धा या हिंदुस्थानचा महाराष्ट्राचा एक हिस्सा आहेत. असं असताना निवडणुका जवळ आल्यानंतर हिंदू मुस्लिम एकतेला भंग कसा करायचा आणि आपली मताची पोळी कशी भाजायची हे जे यांचं चाललेलं आहे खऱ्या अर्थानं अतिशय वाईट आणि दुर्दैवी वक्तव्य आहे. खऱ्या अर्थानं मी मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांना वेळीच आवर घालतो की ह्या सगळ्या अशा बेसुमार वक्तव्य करणाऱ्याला आवर घाला, नसता आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून जिंतूर सेलूसह या परभणी जिल्ह्यात हातात हात घालून वागणारे मुस्लिम समाज हिंदू धर्माच्या सणात असतात, हिंदू मुस्लिमाच्या समाजात सणात असतात, परंतु यांनी केलेल्या वक्तव्यामुळे अतिशय आमच्या भावना दुखवल्यात. याच्यानंतर आम्ही मुस्लिम समाजाच्या सोबत आहोत आणि याच्यानंतर असं जर कोणी भडक वक्तव्य करेल तर त्याला निश्चितच जर सरकार कायद्याने त्याला जरब दाखवणार नसेल तर आम्ही मात्र लोकशाही मार्गाने त्याला जरब दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरल्यामुळे समाजामध्ये दरी निर्माण करण्याचे कार्य करण्यात आलेलं आहे आणि हे सरकार आणि पर महारा भारताचं सरकार आणि राज्य सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानावर चालणारं सरकार आहे आणि यांनी आमदार नितेश राणे यांनी संविधानाची शपथ घेऊन असं म्हटलं होतं की आम्ही सर्वधर्म समभावाची भूमिका घेऊन आम्ही काय कार्य करणार, तरी त्यांनी संविधानाची पायमल्ली केलेली आहे आणि त्याची महामहिम राज्यपालांनी त्याची आमदारकी रद्द करून त्याला कठोर शासन करून त्याला जेलमध्ये टाकण्यात यावं अशी आमची रास्त मागणी आम्ही तहसीलदार जिंतूर मार्फत महामहिम राज्यपाल यांना केलेली आहे.